Maratha आरक्षणाचा मुद्दा राज्यात चांगलाच पेटलाय. सरकारला दुसऱ्यांदा दिलेला 24 डिसेंबरचा अल्टिमेटम संपला, मात्र तरीही आरक्षण मिळालं नसल्यानं मनोज जरांगेंनी आता मिशन मुंबई म्हणत येत्या 20 जानेवारीला राजधानी धडकणार असल्याचा इशारा सरकारला दिला. मात्र दुसरीकडे मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी सरकारनं स्थापन केलेल्या समितीनंही कुणबी नोंदी काढत 2 अहवाल सरकारला सादर केले. या दरम्यान माजी खासदार haribhau rathod आरक्षणाचा एक नवा फॉर्म्युला घेऊन जरांगेंच्या भेटीसाठी आले. जरांगे पाटलांवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अशात राठोड यांनी रुग्णालयात त्यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण कसं मिळेल या विषयाची मांडणी केली. यावेळी त्यांनी 9चा फॉर्म्युला जरांगेंसमोर मांडला, पण जरांगेंनी तो तिथल्या तिथे फेटाळून लावला. त्यामुळे हा फॉर्म्युला नेमका काय पाहूयात. तर ओबीसींना 27% आरक्षण आहे, त्यात आता मराठा समाजाला 9%, 9% भटक्या जमातीसाठी आणि बाकीचे 9% 12 बलुतेदारांसाठी असा फॉर्म्युला माजी खासदार haribhau rathod यांनी manoj jarange patil यांच्यासमोर मांडला, पण जरांगेंनी तो नाकारला. कारण जरांगेंच्या म्हणण्यानुसार मराठ्यांची लोकसंख्या 40% जास्त आहे, त्यामुळे लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण हवं आणि 9च्या फॉर्म्युल्यामुळे अर्ध्याच मराठा समाजाला आरक्षण मिळेल. यावर राठोड म्हणाले, 27% ओबीसी आरक्षणात मराठे आले तर आरक्षण पुरेसे ठरणार नाही, त्यामुळे आधी ओबीसींचे आरक्षण वाढवण्यासाठी लढा दिला पाहिजे. यावर जरांगेंनी देखील उत्तर दिलं, आधी आम्ही ओबीसीतून आरक्षण घेऊ आणि मग आरक्षण वाढवण्यासाठी लढा देऊ. सरसकट या शब्दावरून काही ओबीसी नेते बाऊ करीत आहेत. आमच्या 54 लाख नोंदी सापडल्यात, ज्यांच्या नोंदी सापडल्यात त्यांना आरक्षण द्या. लोकसंख्येच्या प्रमाणातच आरक्षण हवे आणि तेही ओबीसी मधूनच, असं जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितलं. यावेळी हरिभाऊ राठोडांनीही जरांगेची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याचा काहीच उपयोग झाला नसल्यानं आता सरकार यापुढे काय करतंय हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.